नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत 72 खेड्यातील 129 देवांचे आराध्य जागृत देवस्थान म्हणजे श्री कालभैरव मंदिर येथे.
आता आपण हे दृश्य पाहतोय, ह्या जुन्या मंदिरातील पुरातन मूर्त्या आहेत आणि त्या काही वर्षांपूर्वी विसर्जित करण्यात आल्या होत्या आणि त्याच्यानंतर गाजत वाजत नवीन मूर्त्या प्रस्थापित केल्या होत्या. त्यातील काही क्षणचित्रे ही आपण पाहतोय. ती मोठ्या उत्साहात सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन मंदिराच्या बांधकामासाठी उत्साहित होते. आता हे आपले मधुकाका गुरव, त्यानंतर आपल्या गावचे खोत आणि बाकीचे ग्रामस्थ, 12-5 मानकरी. आता आपण जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास.
देवगणांचा रखवाले, 72 खेड्यांचा अधिपती आणि खारेपाटण गावचे आराध्य दैवत श्रीदेव कालभैरवाची ख्याती आजूबाजूला 72 खेड्यातून प्रसिद्धीस आहे. खारेपाटण गावात श्रीदेव कालभैरव देवाचे मंदिर हे पुरातन मंदिर असून या मंदिरातील मूर्तीचा जीर्णोद्धार करून मूर्ती बसवलेल्या वर्षास आज 67 ते 68 वर्ष पूर्ण होत आहेत. मंदिर उभारणीच्या जुनी तारखेची नोंद आजवर सापडत नाही. मात्र कालांतराने जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार करून काही थोड्याफार फरकाने जुन्या मंदिराची उभारणी केलेली आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर दक्षिणाभिमुख असून मंदिरातील श्रीदेव कालभैरवाची मूर्तीसुद्धा दक्षिण दिशेस तोंड करून बसवलेली आहे. इतर देवतांच्या मूर्त्या पूर्व पश्चिम बसवलेल्या असतात, परंतु श्री कालभैरव मंदिर हे उत्तर दक्षिण असे आहे. खारेपाटण शुकनदीच्या तीरापासून हे मंदिर 200 मीटर अंतरावर महामार्गानजीक आहे. या देवताच्या देखरेखीसाठी 12-5ची गाव रहाटी असून आता 21 ते 23 वर्षापासून या देवस्थानाचा ट्रस्ट झाला आहे. वतनदारांचे अधिकार अबाधित ठेवून या मंदिराचा ट्रस्ट केला आहे.
श्री कालभैरव मूर्ती यांच्या डाव्या बाजूला आई जोगेश्वरी देवी यांची मूर्ती आहे, तर उजव्या बाजूला नागदेवता, गणपती आणि शंकराची पिंडी. आणि दिनांक 2 फेब्रुवारी रोजी म्हणजे जत्रेचा पहिला दिवस, तेव्हा जोगेश्वरी आईला मुकुट बसवण्यात आला. पूर्ण विधी झाल्यानंतर कालभैरव देवाची आरती करण्यात आली.
त्यानंतर श्री कालभैरवाच्या पालखीची प्रदक्षिणा केली जाते आणि पालखी नृत्य सादर केले जाते. चला तर आता आपण बघूया मंदिराचा उर्वरित इतिहास. कालभैरवावर 72 खेड्यातील लोकांची आणि मुंबईपासून कर्नाटक, महाराष्ट्र अशा भक्तगणांची श्रद्धा आहे व चोहोबाजूस ख्याती पसरली आहे. या देवतांची कहाणी आणि खारेपाटणमधील या मंदिराची महती अशी आहे की खारेपाटण गावचे मूळ नाव खुरपट्टणम असे होते. हे कन्नड नाव असून या गावावर पूर्वी पट्टाण नावाच्या राजाची गादी होती. खाडी मार्गाने कौलांचा व्यापार आणि मिठाचा व्यापार हाच पूर्वी खारेपाटण गावचा मुख्य उलाढालीचा मार्ग होता. संस्थानाच्या वेळी हा गाव बावडा संस्थानाशी निगडीत होता. अशा या खारेपाटण गावच्या भरभराटीवेळी काशी येथील कनवडा गावातून एक ब्राह्मण भिक्षुकी करण्यासाठी गावात आला. काशीहून येताना त्या ब्राह्मणाने आपले देव आपल्या झोळीतून आणले होते. भिक्षुकी करता करता गावात त्याने आपल्या हुशारीने जम बसवला व त्याची ओळख वाढत गेली. गावातील काही प्रमुख लोकांनी त्याला देव घेऊन कशाला फिरतोस, तू एकाच जागेवर तुझ्या देवांची स्थापना कर असे सांगितले. त्यांचा सल्ला त्या ब्राह्मणाला पटला. त्याने ग्रामस्थांनी दाखवलेल्या जागेवर म्हणजेच आज श्रीदेव कालभैरव मंदिर असलेल्या जागेवर आपले देव मांडले. त्यात गणपती, जोगेश्वरी देवी आणि श्रीदेव कालभैरव अशा जुन्या पुरातन मूर्ती होत्या. कालांतराने त्या मूर्तीवर छोटेसे छप्पर काढले, नंतर घुमटी बांधली, त्यानंतर त्यावर एक छोटेसे मंदिर उभे राहिले. उत्तरोत्तर या मंदिराची प्रगती होत गेली. गावकऱ्यांना त्या तरुण ब्राह्मणाची दया येऊ लागली. त्याने खारेपाटण गावातच राहावे असे लोकांना वाटू लागले. तो ब्राह्मण वर्ग मूळ कनवजे गावातील असल्याने कनवजे ब्राह्मण हा ब्राह्मण वर्ग काशी येथे असल्याने त्याला लग्नासाठी ब्राह्मण मुलगी मिळेनाशी झाली. मात्र त्याचे लग्न करावे व या खारेपाटण गावात त्याचा वंश वाढावा असे अनेकांचे मत होते.
अशा परिस्थितीत खारेपाटणजवळील गुंजवणे गावातील 96 कुळी मराठा पतियान घराण्यातील मुलगी पाहून त्याचे लग्न लावून दिले आणि पूर्वेकडचा भाग म्हणजे हसोळटेम कोंडवाडी हा जो भाग आहे तो भाग जमिनीसह त्याला बहाल केला. मात्र त्यानंतर त्याची पिढी जन्माला आली, त्यांना कनवजे राऊत हे नाव देण्यात आले. आजही या हसोळटेम कोंडवाडीतील राऊत मंडळींना कनवजे राऊत म्हणून संबोधतात. या मंदिरात या राऊत मंडळींना मानाचे स्थान आहे. श्री कालभैरवाची पालखी वाहण्यासाठी भोई म्हणून राऊत काम करतात. अशा कनवज गावच्या ब्राह्मणाने खारेपाटण गावात स्थापन केलेल्या Kalbhairav मंदिराची उत्तरोत्तर वाढ करून जन्मोत्सव, नवरात्रोत्सव, यात्रोत्सव असे अनेक उत्सव घडवून उत्कर्ष केला. खारेपाटण गावचे खोत देसाई गुरववाडीतील गुरव मंडळी तसेच कैलासवासी अण्णा देवस्थळी, कैलासवासी बंडूकाका देवस्थळी, जगन्नाथ नार्वेकर, त्यावेळचे ब्रिटिशकालीन पोलीस पाटील कैलासवासी पांडुरंग शेटे यांनी मंदिराचा उत्कर्ष व्हावा म्हणून निधी संकलन करून या मंदिरातील उत्सव पदरमोडीने चालविले. आता ट्रस्ट झाल्याने निधी जमून आजही सर्व उत्सव मोठ्या भक्तिभावाने होतात. देवाची ख्याती सर्वत्र असल्याने दूरवरून भक्त लोक कौल प्रसादासाठी व नवसासाठी येतात. श्री कालभैरवाची जी काही मोजकी मंदिरे आहेत त्यातील खारेपाटण गावच्या श्री कालभैरव मंदिराची प्रामुख्याने नोंद आहे. तर ज्यावेळी जीर्णोद्धारास सुरुवात झाली त्यावेळी विश्वस्त मंडळाकडे शून्य आर्थिक बॅलन्स होता. परंतु ज्यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं मनाशी ठरवलं ते दानशूर व्यापारी मधुशेठ शंकर गुरव यांनी तनमनधन अर्पण करून आज दिसणारे हे मंदिर उभे राहिले आहे. जरी या कार्यात गाव, बारापाच, वचनदार, ग्रामस्थ, विश्वस्त यांचा सहभाग असला तरी आजचे अध्यक्ष श्री मधुशेठ गुरव यांचा सिंहाचा व मोलाचा वाटा आहे.